तथागत मित्रमंडळ आयोजित नामविस्तार सोहळा या कार्यक्रमाला उपस्थित विचारमंचावर आदरणीय भदंत उपगुप्तजी, कार्यक्रमाचे अध्यक्ष पॅंथर नेते प्रकाशदादा कांबळे, भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचं कुटुंब, पॅंथर नेते शहीद विजयदादा वाकोडे यांचे चिरंजीव माझा लहान भाऊ आशिष वाकोडे, नामांतर आंदोलनातील शहीद जनार्दन मवाडे यांचे सुपुत्र माझे बंधू विवेकदादा मवाडे, आजच्या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक उत्तमदादा कंधारे, दादाराव पंडित, धम्मानंद जोंधळे, या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी परिश्रम घेणारे सर्व कार्यकर्त्यांनी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व माता भगिनी, बाप भावानो आणि तरुण मित्रांनो, मला कल्पना आहे कार्यक्रमाला भरपूर वेळ झालेला आहे. आपण जवळपास 3 तास झालं या ठिकाणी आहात. आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यासाठी जो एक संघर्ष झाला, तो संघर्ष त्या नावासाठी होता का, याचं उत्तर अजूनपर्यंतही मिळालेलं नाही. या कार्यक्रमाच्या ठिकाणी अनेक जण आहेत की जे त्या वेळेला आंदोलनामध्ये होते, त्यांनी लाट्या काट्या खाल्लेल्या आहेत, घरादाराच्या राखरांगोळ्या झालेल्या आहेत. त्या आंदोलनाचं नेतृत्व करणारे प्रकाशदादा आहेत या ठिकाणी. ती अस्मितेची जी लढाई होती आणि त्या लढाईमध्ये आपण काय गमावलो, आपलं काय नुकसान झालं, किती लोकांच्या हत्या झाल्या, किती लोकांची घरदारं जळाली, याचा अजूनपर्यंत कोणीही विचार केलेला नाही. अलीकडे एक आपल्यामध्ये एक विचारवंत नावाची एक मंडळी निर्माण झालेली आहे. आणि त्यांनी एक अशी मांडणी सुरू केली की नामांतर आंदोलन आणि नामांतर आंदोलनातून जे काही झालं त्यातून आमच्या दोन पिढ्या बर्बाद झाल्या. हे पिढ्या बर्बाद करणारं आंदोलन होतं अशी आपल्यातली काही विद्वान मंडळी आता बोलत आहे. तर मुद्दा हा आहे की कुठलंही आंदोलन हे पिढ्या बर्बाद करत नसते, ते भविष्यातील पिढ्या घडवत असते. नामांतर आंदोलनांनी आपल्या भविष्यातल्या पिढ्या घडवलेल्या आहेत. नांदेड जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, मराठवाडा असेल, हा पूर्णपणे त्याच्यामध्ये जळून खाक झालेला आहे. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहानं एकमतानं मान्यता दिली की बाबासाहेबांचं नाव विद्यापीठाला दिलं पाहिजे. आणि एका रात्रीतून त्या मागणीच्या विरोधामध्ये या मराठवाड्यातल्या सरंजामी नेतृत्वाने विरोध करायला सुरुवात केली. आणि जेव्हा विरोध सुरू झाला त्यानंतर आपण बघतो की मराठवाड्यामध्ये रक्तपात सुरू झाला. 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण 1978ला जे काही घडलं या मराठवाड्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, तर ते अजूनपर्यंत ते पुसल्या जाणार नाही. तो असा कलंक लागलेला आहे या महाराष्ट्रामध्ये. आमच्या लोकांचे मुर्दे पाडले, आमचे घरादारं जाळले, आमच्या लोकांना हाल हाल करून मारलं. पोचीराम कांबळे असेल, जनार्दन मवाडे असेल, अनेक लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. तर काय फक्त बाबासाहेबांच्या नावासाठी होतं काय हे? तर नव्हतं हे बाबासाहेबांच्या नावासाठी. हा लढा सन्मानाचा होता, हा लढा अस्मितेचा होता.
आणि मग एक जी व्यवस्था या देशामध्ये आहे, म्हणजे बाबासाहेबांच्या विद्यापीठासाठी लढणारा हा आंबेडकरी समाज एकीकडे आहे आणि दुसरीकडे दुसरा समाज एक असा निर्माण झालेला या भारतामध्ये, देवासाठी लढणारा एक समाज आहे. बरोबर आहे की नाही? म्हणजे देवासाठी या भूमीवर आपण बघतो, मग ही जी सगळी व्यवस्था आहे या देशामध्ये, मग बाबासाहेबांचा एवढा विटाळ का आहे? तर माझ्या माय माऊल्यांनो, त्याची कारणं इतिहासामध्ये आहेत. त्याची कारणं इतिहासामध्ये अशी आहेत की बाबासाहेबांनी जे या भूमीवर आजपर्यंत झालं नव्हतं ते करून दाखवलेलं आहे. बाबासाहेबांनी या देशामध्ये, या मातीमध्ये त्या मनूला गाडलेलं आहे, मनुस्मृतीला जाळलेलं आहे बाबासाहेबांनी. आणि ही क्रांती प्रतिक्रांतीची लढाई या देशामध्ये सुरू आहे. बुद्धाची या देशामध्ये जेव्हा पहिल्यांदा क्रांती जेव्हा इथं झाली, बुद्धाच्या क्रांतीला उलथवून टाकण्याचं काम मनुस्मृतीनं केलं आणि त्याचा एक मोठा काळ राहिलेला आहे मनुस्मृतीचा. आणि या मनूला बाबासाहेबांनी संपवलं. आणि बाबासाहेबांनी काय दिलं? या देशाला संविधान दिलं. मनुस्मृती इथं प्रत्येकाला त्यांनी त्या मनुस्मृतीने एक त्याचा कायदा होता, त्याची एक ऑर्डर होती मनुस्मृतीची. बाबासाहेबांनी ती ऑर्डर जाळली आणि म्हणले की जमणार नाही या देशामध्ये. या देशामध्ये सगळे समान आहेत, सगळे सारखे आहेत, प्रत्येकाला या देशातल्या प्रत्येक नागरिकाला त्याचे मान सन्मान मिळाला पाहिजे. समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय बाबासाहेबांनी हे दिलं. आणि म्हणून इथून मूळ लढाई इथून सुरू आहे. हे मूळ भांडण आहे या देशातलं. आणि मग नामांतराला असेल, बाबासाहेबांच्या विद्यापीठाला विरोध असेल की मग आता तुम्ही आत्ताच घडलेलं परभणीचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण हे काय सहजासहजी घडलेलं नाही, भीमा कोरेगाव हे सहजासहजी घडलेलं नाही.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर. अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु
बसा मायमावल्यांनो. तर मुद्दा असा आहे, मी परभणीचा मुद्दा सांगितला तुम्हाला, एका सहजासहजी घडलेलं नाही. भीमा कोरेगावमध्ये ज्या पद्धतीनं घडलं, अत्यंत शांत डोक्यानं ज्या पद्धतीनं भीमा कोरेगाव घडवलं होतं ना, त्याच डोक्यानं परभणीचं प्रकरण घडवलेलं आहे. आणि ते डोकं म्हणजे या भारतातलं असणारं सनातनी डोकं आहे, ते RSS भाजपाचं डोकं आहे. या सनातनी लोकांनी कायम या भूमीवर बाबासाहेबाला आणि बुद्धाला इथं विरोध केलेला आहे. हे दोन असे महापुरुष आहेत की हे त्यांच्या आडवे उभे आहेत. त्यांचे मनसुबे बाबासाहेबांनी अजूनपर्यंत या भूमीवर पूर्ण होऊ दिलेले नाही आणि ही अडचण आहे त्यांना. भारताचं संविधान हे त्यांना का नको आहे, तर त्याची कारणच ती आहेत. कारण भारताचं संविधान हे सगळ्यांना सन्मानाचं, अधिकाराचं, न्यायाचं एक ऑर्डर आहे, ती सोशल कॉन्ट्रॅक्ट आहे, ते म्हणजे सामाजिक करार आहे तो प्रत्येक नागरिकासोबतचा. मनुस्मृतीमध्ये आहे का? मनुस्मृतीमध्ये स्त्रियांना तुच्छ लेखलं, अस्पृश्यांना तुच्छ लेखलं, म्हणजे प्रत्येक जातीची एक वेगवेगळी कॅटेगरी तयार केलेली आहे आणि ती मनुस्मृती बाबासाहेबांनी नाकारली आणि भारताला संविधान दिले. आणि मग आज भंतेजी गेले, नामांतर आंदोलन जे उभं राहिलं नामांतर आंदोलन असंच उभं राहिलं नाही, त्याला काही कारण आहे. पॅंथर काय उगाच एका रात्रीतून जन्माला आलेली नाही, त्याला कारण आहेत. पॅंथर का जन्माला आले, पॅंथर का निर्माण झाले? कारण आंबेडकरी पुढारी हे काँग्रेसच्या वळचणीला जाऊन बसले होते. भंतेजींनी ज्यांचं नाव घेतलं, रासू गवईंचं, मी सुरुवातीला सांगितलं की विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहानं एकमतानं ठराव दिला की मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव दिलं पाहिजे. आणि जेव्हा तो ठराव पास झालेला विरोधात जातो, हे रासू गवई तेव्हा उपसभापती होते. काय करत होते? माशा मारत होते का तिथं? रिपब्लिकन चळवळीतले सगळे नेते हे घरी झोपून होते. आणि भंतेजींनी ज्यांचं सांगितलं, त्यांच्या मुलाचं उदाहरण दिलं, घडले एवढे मोठे, त्यानं सेम त्याच्या बापावर पावलावर पाऊल दिलेलं आहे त्या भूषण गवईनं सुप्रीम कोर्टाच्या. काय केलं माहिती आहे का तुम्हाला? त्यांना आपलं आरक्षण काढून घेण्याचं त्यानं काम केलेलं आहे. मी भंतेजीची माफी मागून बोलतो इथं. किमान भंतेजी सारख्यांनी तरी थोडं जरा विचार करावा, त्याची पार्श्वभूमी बघावी. आपण एखाद्याचं नाव घेत आहोत, त्याचं कौतुक करत आहोत, तर त्याचं काय योगदान आहे? भूषण गवईचं समाजासाठी काय योगदान आहे सांगा बरं मला. भूषण गवईपेक्षा, रासू गवईपेक्षा माझ्या नजरेमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचं जास्त योगदान आहे. तर ज्याचं योगदान आहे, ज्याचं कर्तृत्व आहे, त्या कर्तृत्वाचं मूल्यमापन झालं पाहिजे. दलित पॅन्थरनं जे उभं केलं, आज दलित पॅन्थर जर नसती तर आंबेडकरी वस्त्यामध्ये, दलित वस्त्यामध्ये मसनवाटे झाले असते. इथं आमच्या विवेक भाऊ बसलेला आहे. जनार्दन मोवाडेला कसं मारलं माहिती आहे का तुम्हाला? पोचीराम कांबळेला कसं मारलं माहिती आहे का? पोचीराम कांबळेचा काय गुन्हा होता? तर पोचीराम कांबळेचा हा गुन्हा होता की तो बाबासाहेबांचा निष्ठावंत सैनिक होता, आपल्या सोमनाथ सूर्यवंशी सारखा. नामांतर आंदोलनामध्ये टेंभुर्णी गावामध्ये एकटा मातंग समाजातला हा तरुण बाबासाहेबांसाठी लढत होता आणि बाबासाहेबांसाठी वाटेल ते करणारा हा तरुण ते लोकांना खुपलं आणि लोकांनी त्याला गाठलं. अरे या गावातले सगळे महाराज शांत आहेत आणि तू मांगाचं पोरगा लय डुडूर करत आहेस म्हणून त्याला गाठून त्याला मारलं आणि त्याला म्हणले की हे बाबासाहेबाचं नाव या गावात घ्यायचं नाही. तर तो म्हणला जमणार नाही असं.
तुम्ही मला किती जरी मारलं तरी मी बाबासाहेबांचं नाव घेईल. जेव्हा पोचीराम कांबळेंनी असे उद्गार काढले, त्याला लाता काठ्यांनी त्यानं मारलं, आडवं पाडू पाडू लाता काठ्यांनी घालू घालून मारलं. तेवढ्यावर थांबता न थांबता त्यांनी विचारलं परत त्याच्या छातीवर पाय देऊन, अरे बोल पोचा, आणखीन म्हणतोस का मग तू जय भीम घेतोस का बाबासाहेबांचं नाव? पोचीराम कांबळे म्हणाला, हो मी घेतो बाबासाहेबांचं नाव. त्यानं परत जय भीम हा उद्गार काढला. परत उद्गार काढल्याच्या नंतर तोडा रे म्हणले त्याचे दोन्ही पाय. कुऱ्हाडीनं त्याचे दोन पाय तोडले माय पोचीराम कांबळेचे. दोन्ही पाय तोडल्याच्या नंतर परत त्याला विचारलं, अरे बोल पोचीराम, परत म्हणतोस काय जय भीम? पोचीराम कांबळे म्हणला, हो परत म्हणतो मी जय भीम. अरे तोडा रे त्याचे दोन्ही हात. पोचीराम कांबळेचे दोन्ही हात त्याच्या बगलेतून बाजूला केले कुऱ्हाडीनं. काय जीव म्हणला असेल माय. आणि एवढा होऊनही ते थांबले नाही, ते परत म्हणतात पोचीराम कांबळेला, अरे पोचा तुझे दोन्ही हात गेले आणि पाय गेले, आताही म्हणतोस काय तू जय भीम? पोचीराम कांबळेचं त्यावेळेचं उत्तर होतं, मला माहिती आहे तुम्ही आता माझं मुंडकंही छाटणार आहात, त्याच्या अगोदर मी जय भीम म्हणतो, माझं मुंडकं छाटा म्हणून. आणि पोचीराम कांबळेचं मुंडकं छाटलं त्यांनी. टाळ्या वाजू नका. आज सोमनाथ सूर्यवंशीचं काय झालं? जे पोचीरामचं झालं तेच सोमनाथ सूर्यवंशीचं झालं. सोमनाथ सूर्यवंशीचा काय गुन्हा होता? बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या संविधानाचं जी मोडतोड झाली त्याच्यासाठी आंदोलनात सहभागी झाला आणि आंदोलनात सहभागी झाला म्हणून त्याची परीक्षा होती 2 दिवसांनी, लॉचा पेपर होता त्याचा. वकील होणारा पोरग पोलीसवाले ज्या पद्धतीनं मारत होते कोम्बिंग ऑपरेशन मध्ये, एका एका पोराला 12-12 15-15 पोलीसवाले मारू लागले. तर त्यांना रेकॉर्डिंग करू लागला होता त्यांना आणि त्याचा सोबत एक मित्र होता, ते नाव घेत नाही मी, ते जरा चौकशीचा भाग आहे. त्या दोघाला त्यांनी बेहोश परेपर्यंत मारलं. तसंच त्यांनी कोणाला मारलं? वच्छलाबाई मानवतेलाही मारलं. वच्छलाबाई मानवतेला मारलेलं तुम्ही बघितलं का व्हिडिओ? एका महिलेला 8-10 पोलीसवाले पकडून मारत आहे. काय गुन्हा होता त्या मायचा, आपल्या वच्छलाबाईचा? तिनं रेकॉर्डिंग करू लागली, पोलीसवाले आपल्या लोकांना मारू लागले. वच्छलाबाई मानवतेला ज्या पद्धतीनं मारलं ना, ते रेकॉर्ड व्हिडिओ मी पुढे आणला, तो मीच आणला होता व्हिडिओ पुढं. त्याच पद्धतीनं सोमनाथला आणि त्याच्या सोबतच्या मित्राला मारलं होतं. दोन्ही घटना वेगवेगळ्या ठिकाणच्या होत्या. आणि ते फक्त त्यांना म्हणत होते की तुम्ही पासवर्ड द्या आणि या मोबाईलमधून डिलीट करा. त्यांनी नकार दिला. त्यांचं म्हणणं हे होतं की आमचा काय गुन्हा आहे की तुम्ही आमच्या घरामध्ये येऊन, आमच्या घरात घुसून आमच्या लेकरा बाळासह आम्हाला हालाल करून मारत आहात. आणि सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला.
आता भंतेजीनं सांगितलं, एक चांगलं बोलले भंतेजी, काही काही चांगलंही बोलतात, ठीक आहे. बीडच्या प्रकरणावर बोलले त्यांनी, मोठ्या जातीतलं माणूस मेलं की लवकर न्याय मिळतो, गरीबाचं लेकरू मेल्यानंतर कोण न्याय देणार आहे? जात बघून या देशामध्ये न्याय दिला जातो. माणूस मेला त्याची जात कोणती आहे पहिले शोधा रे, त्याचा कुळ काय ते शोधा रे, ते पैसेवाला आहे की गरीब आहे ते शोधा. आणि मग बीडच्या प्रकरणामध्ये आपण बघतो सरकारनं अत्यंत तातडीनं पावलं उचलले, SIT बसवली, CID कडे तपास दिला, सगळ्या आरोपींवर मोक्का लावला. आणि ज्या पोलिसांनी परभणीच्या प्रकरणामध्ये गुराढोरांनाही कमी मारतील अशा पद्धतीनं हाल हाल करून आपल्या बायांना, मुलांना, लहान लेकरांना, 11-12 वर्षाच्या लहान लहान पोरींनाही मारलं माय. पोलीस स्टेशनमध्ये एका मांडीवर इकडून एक पोलीसवाला थांबला आणि इकडल्या मांडीवर दुसरा पोलीसवाला थांबला. हे कोणती अवलादी आहे त्या पोलिसांची? हे कोणत्या मस्तीमध्ये पोलिसांनी हे सगळी कारवाई केली? पोलिसांना एवढी सूट कोणी दिली होती? तर ही सगळी सूट पोलिसांना जी दिली ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दिली. या RSS आणि भाजपाला आपल्यावर दहशत निर्माण करायची आहे. जी भीमा कोरेगावच्या माध्यमातून त्यांनी आपल्यावर दहशत निर्माण केली, तीच परभणी प्रकरणातून त्यांनी आपल्यावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि मग आज आपण काय म्हणतो, तुम्ही आमचे दोन माणसं मारले, सोमनाथ एक मारला, विजयदादा वाकोडे एक मारले, तुम्ही अनेक लोक तुम्ही आमचे जखमी केले, आमचे हातपाय मोडले, आम्हाला फ्रॅक्चर केलं, आम्हाला लुळं पांगळं केलं, आणि काय त्याच्या बदल्यात आम्हाला न्याय पण नाही. आज एक महिना झालाय आपल्या आंदोलनाला, मी परभणीहूनच आलो आता, आज 30वा दिवस आहे आंदोलनाचा. मोठे मोठे नेते यायलेत, भाषणं करायलेत, चाललेत निघून. अरे म्हणजे चांगली इकडून फोटो काढते, म्हणजे इकडून फोटो काढ. अरे बापू, न्यायाचं काय झालं त्याच्यावर बोला ना. विरोधी पक्ष ही मूग गिळून बसून आहे, सत्ताधारी पक्ष तर आपल्या बाजूने नाही. म्हणून माझ्या मायमावल्यांनो, बाप भावांनो, ही लढाई ही आपली लढाई आहे. आपल्या बाजूने कोणीही नाही. या देशातली न्यायपालिका आपल्या बाजूने नाही, या देशातला पोलीस आपल्या बाजूने नाही, या देशातली मीडिया आपल्या बाजूने नाही. आपलं कोणीही नाही. आपलं फक्त कोण असेल तर आपलं फक्त बाबासाहेब आहे. बाबासाहेबाचं नाव घ्यायचं, जय भीम म्हणायचं आणि घुसायचं. आणि बाबासाहेबच म्हणाले ना, आणि पॅन्थरनं आपल्याला तेच शिकवलं, पॅन्थरनं आपल्याला लढायला शिकवलं, पॅन्थरनं आपल्याला आरेला कारे म्हणायला शिकवलं. ही हिंमत आपल्याला पॅन्थरनं दिलेली आहे. पॅन्थरच्या आंदोलनातून ही हिंमत आलेली आहे. आज आपण 30 वर्ष झालो, हा दिवस का साजरा करतो?
हा इतिहास आहे आपला. इतिहासातून भविष्य घडवल्या जाते, इतिहासातून भविष्य बर्बाद होत नसते. माझा जे सुद्धा सुरुवातीचा जो मुद्दा होता ना, जी लोक म्हणत आहेत की तुमच्या दोन पिढ्या बर्बाद झाल्या या आंदोलनात, पिढ्या बर्बाद झाल्या नाहीत तर आमच्या हजारो पुढच्या पिढ्या आबाद झालेल्या आहेत. हे असं ही नामांतराचं आंदोलन आहे. ही लढाई आपल्या सगळ्यांना मिळून लढायची आहे. आर्थिक मदत ठीक आहे, आपण सगळ्यांनी वेगवेगळ्या ताकदीनं उभं राहायचं आहे. परभणी प्रकरणामध्ये पुढचं मोठं आंदोलन आपल्याला सुरू करायचं आहे. आंदोलन थांबलेलं नाही, आपल्याला न्याय मिळालेला नाही. मुख्यमंत्र्यांनी 20 डिसेंबरला घोषणा केली हाऊसमध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये दादा, की न्यायालयीन चौकशी आम्ही जाहीर करतो. याच्यामध्ये काय झालं? न्यायालयीन चौकशीच नाही. कुठे गेली न्यायालयीन चौकशी? पोलिसांवर गुन्हे दाखल करायचं म्हणल्यावर कुठे गेले पोलिसांवर गुन्हे दाखल नाही अजूनपर्यंत? मग माझं तेच म्हणणं आहे, बीडच्या प्रकरणामध्ये वेगळा न्याय आणि परभणीच्या प्रकरणामध्ये वेगळा न्याय का? कारण जो इथं बसलाय ना सत्तेमध्ये, तो तुम्हाला मनुस्मृतीच्या दृष्टिकोनातून बघतो, मनूच्या पद्धतीनं तुम्हाला बघतो, म्हणजे तो तुम्हाला अस्पृश्य समजतो. तुम्हाला कुठल्याही न्याय आणि अधिकार हे मागण्याचा त्या मनुस्मृतीमध्ये अधिकारच नाही. हे अधिकार तुम्हाला संविधानानं दिलाय आणि म्हणून ही लढाई आहे. आणि ही लढाई आपल्याला अत्यंत हुशारीनं लढावी लागणार आहे. पुढचा काळ अत्यंत भयंकर आहे. दिवसा ढवळे आपल्या वस्तीमध्ये घुसू घुसू मारलं पोलिसांनी, पुढं काय होणार आहे? त्या दिवशी जी विटंबना झाली त्या दिवशी एक मोर्चा झाला होता तिथं, हिंदू सकल समाजाचा मोर्चा झाला. काय मोर्चाची मागणी होती? बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार व्हायला. पण बांगलादेशमध्ये अत्याचार व्हायलाय आणि मोर्चा काढायला परभणीमध्ये, काय संबंध आहे? काही देणं घेणं आहे? काही संबंध नाही. आणि मग ही दहशत का निर्माण करायची त्यांना? मोर्चामध्ये भाषणं कोणाच्या विरोधात? बाबासाहेबांच्या विरोधात भाषणं, संविधानाच्या विरोधात भाषणं, मुसलमानांच्या विरोधात भाषणं. तर हे सगळे जे थेरं त्यांचे जे चाललेले आहेत ना, ही दहशत निर्माण करण्याची थेरं आहे. परभणीमध्ये जे घडवलं ते संभाजी भिडेचे लोक आहेत, बजरंग दलाचे लोक आहेत, विश्व हिंदू परिषदचे लोक आहेत. त्यांना पोलीसवाले पकडत नाहीत, मुख्यमंत्री त्यांना पकडत नाहीत, त्यांना पुढे आणल्या जात नाही. आपल्याला मारल्या चाललंय, आपले दोन माणसं गेले, आपल्या अनेक पोरांवर, निष्पाप पोरांवर गुन्हे दाखल झाले. पुण्यामध्ये तेच झालं होतं, झालं होतं की नाही आपल्या पुण्यामध्ये? पुण्यात जे झालं त्याच्यात ते डबल पुनरावृत्ती आहे परभणीतली, वेगळं काही नाही. त्याच्यामुळं ह्या अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं ही चर्चा होणं खूप गरजेची आहे. चर्चा व्हायली काहीतरी म्हणून तुम्ही ऐकून विसरून जाऊ नका.
आपण बुद्धाच्या बाबासाहेबाचे अनुयायी आहोत, हे आपण तपासलं पाहिजे नेमकं काय चाललंय आपल्यासोबत, किती खरं आणि किती खोटं आहे. आणि आता हा लढा आपल्याला समाजाला मिळून लढावा लागणार आहे. भीमा कोरेगावमध्ये तुम्हाला सांगतो, हेच देवेंद्र फडणवीस होते की म्हणले मी सगळे गुन्हे मागे घेतले, मी त्या गुन्ह्यामध्ये आहेत, माझ्यावर 15 केसेस आहेत, एकही केस मागे घेतली नाही. अत्यंत खोटारडा बोलणारा बामण माणूस आहे ते. हा लाज नसलेला मुख्यमंत्री आहे महाराष्ट्राला मिळालेला. अमेरिकेमध्ये एका काळ्या निग्रोला मारलं होतं दादा, असंच तिथल्या गोऱ्यांनी, पोलिसांनी एका काळ्या निग्रोला मारलं होतं, त्याचं त्यांना मरण त्याचं झालं, त्याच्यामध्ये मेला तो. तर अमेरिकेतल्या सगळ्या गोऱ्या लोकांनी रस्त्यावरती येऊन घुटण्यावरती बसून सगळ्या काळ्या लोकांची माफी मागितली होती. आणि मग आज परभणीमध्ये जे झालं, सोमनाथच्या आईला न्याय पाहिजे असेल किंवा आमच्या परभणीतल्या सगळ्या भीमसैनिकाला न्याय पाहिजे असेल तर आमचं म्हणणं आहे त्या सगळ्या पोलिसांवर पहिले खटले दाखल करा आणि सगळ्या परभणीच्या पोलीस प्रशासनानं रस्त्यावर येऊन आमच्या वस्तीमध्ये येऊन गुडघ्यावर बसून आमच्या समाजाची माफी मागली पाहिजे. चुकीचं काय बोलतो मी? जात बघून तुम्ही न्याय देता का? आंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला मराठा आंदोलकांवर, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी येऊन जाहीरपणे माफी मागितली. हे महाराष्ट्र विसरलाय काय? आणि तुम्ही आमच्या एक ओली बाळातीन होती माय 1.25 महिन्याची, तिला देखील सोडलं नाही पोलिसांनी. दरवाजा तोडून ती म्हणाली मी बाळातीन आहे, माझं लेकरू आहे, तिलाही मारलं. पण एवढी क्रूरता ही पोलिसांमध्ये आली कुठून? एवढी मस्ती ही पोलिसांमध्ये आली कुठून? तर ह्याला जबाबदार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला लवकरात लवकर उत्तर द्यावं लागणार आहे. आणि ह्याच्यावर काहीतरी त्यांनी तातडीनं पावलं उचलून या प्रकरणामध्ये न्याय देणं अत्यंत गरजेचं आहे. आंबेडकरी समाज 17 वर्ष आपण संघर्ष करून मिळवलं की नाही? नाव मिळवलेलं आहे की नाही? काय दादा, हे लढलेले लोक आहेत ना, इथंच बसलेले आहेत ना, हे लोक अजून गेले नाही, त्यांच्या सोबतचे गेले असतील, पण आहेत ना अजून काही जण आहेत. तर यांचं बोट धरून आम्ही आता ह्या परभणीचा पुढचा लढा लढू, बघू कसं आपल्याला न्याय भेटत नाही. धन्यवाद. जय भीम.
आदरणीय राहुलजी प्रधान यांनी नामांतर चळवळीचा रोमहर्षक इतिहास सांगताना आताची जी सद्य परिस्थिती आहे, आंबेडकरी समाज असेल, उपेक्षित समाज असेल, त्यावर अन्याय अत्याचाराचे जे काही प्रकरणं आहेत अतिशय प्रभावीपणे मांडले. पॅंथरसारख्या लढाऊ संघटनेची पुन्हा एकदा तितकीच प्रकर्षानं गरज आहे, हे सुद्धा त्यांच्या एक आवेशपूर्ण भाषणामधून आपल्याला या ठिकाणी कळालेलं आहे. यानंतर शहीद लोकनेते विजयराव वाकोडे बाबा यांचे सुपुत्र आशिष वाकोडे यांना विनम्र सूचना आहे, आपणही या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.